या पद्धतीने नकलून मिरचू केलेलं खूप छान लागतं, चवीला सुद्धा खूप छान लागतं. उन्हाळ्यामध्ये जेवणाला तोंडाला चव नसेल तर किंवा भाजीचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की मिरचू बनवून बघा आणि खूप छान लागतो भाकरीसोबत. नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण नकललेली मिरची करणार आहोत, म्हणजे नकलून अख्खी मिरची करायची अशी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते बघूया. तर मी इथे घेतलेले आहेत मिरच्या घेतल्यात बघा, अशा कोवळ्या कोवळ्या लांब लांब कमी तिखट, चवीला सुद्धा खूप छान अशा लागतात. स्वच्छ धुवून घेतल्यात. टोमॅटो घेतलेला आहे अर्धा चिरून छोटासा, हळद, मीठ आणि लसूण एक 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर कुटून घेतले ह्याच्यामध्ये बघा, खलबत्त्यामध्ये कुटून घेतले. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. मिरची नकलून घेऊया, तर मी तुम्हाला दाखवते. आता ही अशी मिरची आहे ना, तर अशी उभी चिरून घ्यायची कडेपर्यंत बघा. अशी आपण मिरची अख्खी चिरून घ्यायची, देठ वगैरे अजिबात काढायचे नाही, देठ पण तसेच ठेवायचे. तर आपण अशा मिरच्या, मी तुम्हाला आणखीन एक मिरची दाखवते बघा चिरून. अशा उभ्या चांगल्या चिरून घ्यायच्या. तर सगळ्या मिरच्या आपण ह्याच पद्धतीने चिरून घेऊया उभ्या अशा. सगळ्या मिरच्या नकलून झालेल्या आहेत आपल्या. आता आपण करायला घेऊया ह्या मिरचू. कढई गरम करायला ठेवले आणि कढईसुद्धा चांगली गरम झालेली आहे. आणि आता आपण ह्या मिरच्या सगळ्यांना कढईमध्ये टाकून घ्यायच्या आणि चांगले हलके असे थोडेसे डाग पडेपर्यंत ना चांगल्या मिरच्या भाजून घ्यायच्या. मिरची जास्त पण करपवायची नाही बघा, असे डाग पडलेत मिरचीला. तर आता आपण ह्याच्यामध्ये ना तेल टाकून घेऊया. एक अर्धा चमचा तेल टाकायचं तोपर्यंत सध्या. तेल टाकलं की मिरची आणखीन एकदा जरा 1-2 मिनिटं परतून घ्यायची तेलावर. मिरची तेल टाकून चांगली भाजली. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. मिरची ताटामध्ये काढून घेतली. आता आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया. तेल तापलं की आपण ह्याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आणि 1 मिनिटभर परतायची ह्याला, जास्त पण करपवायचं नाही. की लगेच आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा टोमॅटो, परतून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये भाजून घेतलेली मिरची टाकून घ्यायची, मिक्स करायचं, हलवून घ्यायचं 1-2 मिनिट. मिरची आपल्याला शिजू द्यायची आहे तेलामध्ये 2 मिनिटं परतल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं एक पेलाभर पाणी टाकायचं.
शिजण्यासाठी आपल्याला मिरची शिजवायची आहे, त्याच्यामुळे एक पेला पाणी टाकायचं. अर्धवट आपली मिरची शिजलेली आहे एक 50%. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं शेंगदाण्याचा कूट. एकदम जास्त पण बारीक करायचा नाही बघा शेंगदाण्याचा कूट, असा थोडासा जाडसरच टाकायचा. कूट टाकलं की आपण सगळं मिक्स करून घ्यायचं. पाणी आटेपर्यंत मिरची चांगली शिजवून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकलाय बघा. बरेच जण मिरचीमध्ये टोमॅटो टाकत नाहीत, पण मिरचीमध्ये टोमॅटो टाकल्यामुळे मिरचीचा तिखटपणा थोडासा कमी होतो. आंबट ह्याच्यामुळे तिखट जर मिरची असेल ना तर थोडासा तिखटपणा त्याचा कमी होतो, म्हणून ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा अर्धा, आणि चवीला सुद्धा छान लागतो आणि तिखटपणा सुद्धा कमी होतो. आता आपण ह्याला आणखी 5 ते 7 मिनिटं चांगलं पाणी आटेपर्यंत शिजवून घेऊया. 5 ते 7 मिनिटं झालेत आणि पाणीसुद्धा आटलंय बघा. आपल्या मिरचीवर असं तेल सुटलंय बघा, ते समजायचं आपलं पाणीसुद्धा आटलंय आणि मिरचीसुद्धा चांगली शिजलेली आहे आपली. चांगलं मिक्स करून घेऊया. तर आपलं खाण्यासाठी नकलून मिरचू तयार झालं बघा.